तुमच्यामुळे आम्ही इथे येतो, तुमच्यामुळे आम्ही येतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सातारातील शाहूनगरवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज या छत्रपतींच्या भूमीमध्ये पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवतीर्थावर आम्ही शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र या ठिकाणी जमलो आहोत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिकेसाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि सातारा शहरातील पंचवीस प्रभाग आम्ही पूर्ण ताकदीने लढणार आहोत आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना जे जो त्रास होतोय, जे सर्वसामान्यांचे हक्क अधिकार त्यांना प्राप्त होत नाहीत, ते मिळवून देण्यासाठी आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहोत.
दोन गट आज एकत्र आहेत. तुम्ही आज चंद्रविलासमध्ये देखील एकत्र बसला, काय पुढची रणनीती राहील?
न मनसे आणि शिवसेना नेहमीच विरोधकामध्ये या सातारा शहरामध्ये राहिलेली आहे. जिथं जिथं जटिल प्रश्न असतील, खड्ड्याचे असतील, कचऱ्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, त्या ठिकाणी यशस्वीपणे आम्ही आंदोलनं केलेली आहेत आणि त्या आंदोलनाची नक्की जनता आमची दखल घेऊन येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आम्हाला यश देईल याची आम्हाला खात्री वाटते.
महाविकास आघाडीकडून लढणार का शिवसेना मनसे एकत्र येणार?
महाविकास आघाडीबरोबर जायचं का नाही हे सर्वस्वी आदरणीय राजसाहेब ठाकरे हे ठरवतील, पण सा, सातारा शहरातील शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आज तर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि पुढे वरिष्ठांशी चर्चा करून या संदर्भामध्ये प्रभागातील प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवार देऊन तो कसा निवडून यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी दिवाळीनिमित्त सातारा शहरातील सर्व मनसेचे पदाधिकारी मनसेचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आम्ही चंद्रविलासमध्ये मिसळ करण्यासाठी आलो होतो. त्यानिमित्त कारण एक असं होतं, येणारी सातारा नगरपालिकेची निवडणूक शिवसेना आणि महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना आणि महाविकास आघाडी जे काय होईल, वरच्या लेवलवरती जे काय निर्णय होईल त्याच्या पूर्ण अंमलबजावणी सातारा शहरामध्ये केली जाईल. त्यासाठी सातारा शहरातील मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकजुटीने नगरपालिकेसाठी प्रयत्न करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा निर्णय तुम्ही आज भेळ खाताना केला का आधी सुरुवातीलाच तुमचं काय नियोजन झालेलं?
नाही नाही आम्ही आता दिवाळीनिमित्त सर्व मनसे आणि शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र आलेलो होतो. एक चर्चा होण्यासाठी आणि एक दिवाळीची भेट या निमित्तानं हा योग आलेला आहे जुळून. आणि वरच्या लेवलवरती राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र येणे येणारच आहेत. त्यामुळं आम्ही सातारा शहरातील शिवा मनसेचे आणि शिवसेनेचे पदाधिकारी एकत्र येऊन येणारी नगरपालिका कशा प्रकारे आपल्याला जिंकता येईल, कशी जास्तीत जास्त नगरसेवक आपल्याला नगरपालिकेमध्ये पाठवता येतील, त्यासाठी आमची आता चर्चा प्राथमिक चर्चा झालेली आहे. यापुढे इथून पुढे जे वरिष्ठ वरिष्ठ स्तरावर जे निर्णय होईल त्याची अंमलबजावणी मनसे आणि शिवसेनेचे इथले पदाधिकारी शंभर टक्के पूर्ण करतील.
या जागेवाटेबद्दल कसं तुम्ही विचार करता?
नाही, जागा वाटपमध्ये असं काय जे आमच्याकडे इच्छुक आहेत मनसेकडे आणि शिवसेनेकडे आणि महाविकास आघाडी समजा झाले भविष्यात, तर त्याच्यामध्ये जे जे प्राबल्यदार दावेदार आहेत, म्हणजे ज्यांची ताकद आहे निवडून येण्याची क्षमता, हे विचार करूनच त्यांना तिकीट दिले जाईल आणि त्याप्रमाणेच निवडणुकीचा निवडणुकीला समोर जाईल.
इतर पक्षातील नाराज नाराज झालेले अ, उमेदवार जर तुमच्याकडे येतील तर तुमच्या अ, पक्षात त्यांना स्थान मिळणार का?
हो, मिळणार ना. जे जे आमच्याकडे येतील, आमच्या चिन्हावरती, पक्षाच्या दोन्ही चिन्हावरती जे काही आमचं चिन्ह असेल त्यावेळेला त्या चिन्ह हा समविचारी पक्षाचे जे काही येतील आमच्याकडे त्यांना आम्ही शंभर टक्के त्यांना बरोबर घेऊनच नगरपालिका निवडणूक लढवणार आहोत.